नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, तुमचा जन्म सकाळी झाला आहे की रात्री? तुम्ही कधी विचार केला आहे का? जन्माची वेळ ही आपल्या स्वभावावर व आयुष्यावर परिणाम करू शकते. काही जण म्हणतात सकाळी जन्मलेली मुलं शांत आणि यशस्वी असतात, तर रात्री जन्मलेली मुलं कल्पक आणि गूढ स्वभावाची असतात. पण यामागचं खरं तत्त्वज्ञान काय आहे? ज्योतिषशास्त्र आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून या गोष्टी कितपत खऱ्या आहेत, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार व्यक्तीचा जन्म कुठल्या वेळेत झाला आहे याचा त्याच्या स्वभावावर व आयुष्यावर काही प्रमाणात प्रभाव पडू शकतो. सकाळी आणि रात्री जन्मलेल्या लोकांचे काही खास वैशिष्ट्य पुढीलप्रमाणे असू शकतात. ज्या व्यक्तींचा जन्म सूर्योदयाच्या वेळी म्हणजे पहाटे चार वाजल्यापासून ते बारा वाजेपर्यंत झाला असेल, अशा व्यक्ती सकारात्मक, ऊर्जावान असतात. कारण सकाळ सकाळ हा सूर्याच्या तेजाने भरलेला असतो. त्यामुळे यावेळी जन्मलेली मुलं उत्साही, सकारात्मक आणि ऊर्जावान असतात असं म्हणतात. शिवाय या व्यक्ती यशस्वी आणि आत्मविश्वासू असतात. या व्यक्ती आत्मविश्वासाने भरलेल्या असल्याने आपल्या उद्दिष्टांकडे सातत्याने वाटचाल करत असतात. शिवाय या व्यक्ती अनेक लोकांमध्ये उठून दिसतात. या लोकांमध्ये नेतृत्व गुण असतात आणि समाजात त्यांना आदर मिळतो. शिवाय योग्य विचार करून निर्णय घेण्याची प्रवृत्ती या लोकांमध्ये असते. या व्यक्ती शांत स्वभावाच्या आणि संतुलित विचारसरणीच्या असतात. शिवाय नियोजनबद्ध जीवनशैली जगणं यांना आवडतं. सकाळी लवकर उठणं आणि आरोग्याची काळजी घेणं यावर या व्यक्तींचा भर या व्यक्ती भर देत असतात. आता रात्री जन्मलेली म्हणजे संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते मध्यरात्री बारा वाजेपर्यंत जन्मलेल्या लोकांमध्ये कलामत कलात्मकपणा आणि सर्जनशीलता असते. या लोकांची कल्पनाशक्ती तीव्र असते आणि ही लोक कलाकार, लेखक किंवा संगीतकार होण्याची शक्यता अधिक असू शकते. शिवाय स्वतःबद्दल जास्त बोलणं या लोकांना आवडत नाही. मात्र गहन विचार करणाऱ्या या व्यक्ती असू शकतात. या व्यक्ती काहीशा अंतर्मुखसुद्धा असू शकतात. रात्री जन्मलेल्या व्यक्तींमध्ये भावना लपून ठेवण्याची प्रवृत्ती असते. या व्यक्ती इतरांच्या भावना सहज ओळखतात. याचबरोबर काही वेळ वेळा रात्रीच्या जीवनशैलीमुळे या लोकांना कधीकधी अधिक जागरण करण्याची शक्यता भासते आणि सकाळी उशिरापर्यंत उठण्याची सवयही लागू शकते. याही व्यतिरिक्त दोन्ही परंपरेपेक्षा या व्यक्ती स्वतःच्या तत्वांची तत्वांनी जीवन जगतात. नियमांपेक्षा स्वतंत्र विचारांना ह्या व्यक्ती अधिक महत्त्व देतात. तर अशा पद्धतीने सकाळी आणि रात्री जन्मलेल्या व्यक्तींचे स्वभाव असू शकतात. जन्माचा वेळ हा व्यक्तीच्या स्वभावावर काही प्रमाणात प्रभाव टाकतो, पण संस्कार, शिक्षण आणि अनुभव याचा अधिक परिणाम होऊ शकतो. सकाळी व रात्री जन्मलेल्या व्यक्तीवर व्यक्तींवर ही वैशिष्ट्ये लागू होतील असं नाही, कारण ग्रह नक्षत्रांचा प्रभाव, कुटुंबातील वातावरण आणि मेहनतीचा मोठा वाटा सुद्धा यामध्ये असतो. खरं तर सकाळी जन्मलेली लोक आत आत्मविश्वासू, ऊर्जावान आणि सकारात्मक आणि रात्री जन्मलेली लोक अधिक कलात्मक, संवेदनशील आणि गोड स्वभावाचे असतात असं म्हणतात. मात्र अंतिम यश आणि व्यक्तिमत्व आपल्या संस्कार आणि प्रयत्नांवर अवलंबून असते. याचबरोबर ज्योतिषशास्त्रात कोणत्याही व्यक्तीची जन्मतारीख आणि वेळ खूप महत्त्वाची असते. अशा परिस्थितीत जर एखाद्या व्यक्तीचा जन्म जर सकाळी अकरा वाजता झाला असेल तर अशा व्यक्तींचा स्वभाव कसा असेल बघूया. आता ज्यांची जन्मवेळ सकाळी अकरा वाजता आहे अशा व्यक्तींचे विशेष गुण म्हणजे या व्यक्ती आत्मविश्वासू जास्त असतात. ते सहज सहसा त्यांच्या निर्णयांवर ठाम असतात आणि ते पार पाडण्याचा विचार करतात. शिवाय ह्या व्यक्ती सहसा बदलाशी जुळवून घेतात आणि कधीकधी कठीण परिस्थितीवर ते शांत राहू शकतात. शिवाय अकरा वाजता जन्मलेल्या व्यक्ती कुशल खेळा खेळाडू असू शकतात. याचबरोबर त्यांची वृत्ती अतिशय सकारात्मक असते. या व्यक्तींमध्ये संवेदनशीलता आणि आत्मजागरूकता ही त्यांची सर्वात मोठी ताकद असते. शिवाय आपली प्रतिभा आणि मेहनत यामुळे या व्यक्ती लवकरच उच्च पदावर पोहोचतात आणि आर्थिक समृद्धी प्राप्त होते असं सांगितलं जाते. शिवाय धार्मिक ग्रंथानुसार आपल्या जन्माची वेळ आपल्या आपल्याला वेगळी ओळख देते. आपण कोणत्या ठिकाणी, कोणत्या वेळी आणि कोणत्या ग्रहताऱ्यांच्या प्रभावाखाली जन्मला आहोत हे आपल्याला इतरांपेक्षा वेगळे आणि खास बनवते. कारण पृथ्वीवर राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे नवग्रह आणि सत्तावीस नक्षत्रांपैकी एकाशी संबंधित अस असल्याचं सांगितलं जातं, ज्याचा प्रभाव त्याच्यावर, त्याच्या व्यक्तिमत्वावर आणि जीवनाच्या मार्ग जीवनाच्या मार्गावर स्पष्टपणे दिसून येत असतो. धन्यवाद.